कोणीकडनं आलाय नाही नाही गाव गाव माया माया काय मग बैलाला घेऊन एवढा लांबून आलाय काय करायला हा हेवी ते पूर्ण हे सांगता आम्ही इकडे निमळकचे अजून तुमची नाही नाही म्हणजे आता ही किती पिढी आहे तुमची बावीस तेवीस जाधवांची मूळ मायका चिंचणी बैलाला घेऊन एक एक गावात बांबोड बलोडी आंधळीला आराम बिराम आहे का नाही बैलाला ना आता उतरले की परत उद्या बस मग त्याचं खाणं पिणं कापरी आत्ता वैर कुठं जिथं थांबल तिथं वैर चिकार प्रत्येक रच्छा अच्छा त्याचं काय चालतंय चालतंय तुमची पुढची पिढी पण करणार का हे म्हणतो ना आपण त्याला म्हणजे सगळं आपलं किती वर्ष आधीच किती वर्ष आधी अकराशे बावनच्या अकराशे बावन पासून तेव्हापासूनचा इतिहास सगळा आपलं सोळाशे ऐंशी सोळाशे ऐंशी अरे बापरे आणि मग अकराशे पर्यंत कुठली गाव आहेत का आपली झालं किती हजार वर्षाच्या इस्युएशन पूर्व सत्तावीस पिढीच रेकॉर्ड आहे सत्तावीस पिढीच चालू आता सोळाशे ऐंशी पासून बारावी का तेरावी पिढी आहे बापरे बापरे बंधू न बघा म्हणजे अकराशे पासूनचा रेकॉर्ड या हिरवी म्हणजे एक पारंपरिक आपली एक पद्धत असते सगळी आपली पिढी दहा बारा वर्ष किती सत्तावीस पिढ्या सत्तावीस पिढीची रेकॉर्ड यांच्याकडे आहे म्हणजे विचार करा आपली मराठी कधीपासून आहे आणि महाराष्ट्र आपला कधीपासून आहे धन्यवाद जय महाराष्ट्र